दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे तरुणांकडून हमासच्या समर्थनार्थ पोस्टर वाटप करण्यात आलेला आहे. पुण्यातील कर्वेनगर भागातील हा प्रकार, पोस्टर्स वाटप करणाऱ्या तरुणांना मारहाण करण्यात आलेली आहे. भाजपा कार्यकर्ते आणि स्थानिकांनी त्यांना चोप दिलाय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी पुण्यातून येते. तरुणांकडून हमासच्या समर्थनार्थ पोस्टर वाटप करण्यात आलेला आहे. कर्वेनगर भागातील हा प्रकार, तर पोस्टर्स वाटप करणाऱ्या तरुणांना मारहाण करण्यात आलेली आहे. भाजपा कार्यकर्ते आणि स्थानिकांनी या तरुणांना चोप दिलेला आहे. एकीकडे भारत आणि पाकमध्ये सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, तणाव सुरू आहे आणि त्यातच आता ही घटना जिथे आता पोस्टर्स वाटप करण्यात आलेला आहे हमासच्या समर्थनार्थ, त्यामुळे या तरुणांना चांगला चोप दिल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातील कर्वेनगर भागातील हा प्रकार. या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Jai Maharashtra.